नमस्कार मित्रांनो, अलीकडे झी मराठी वाहिनीवर कमळी ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेतील कमळी, अनिका आणि ऋषी ही पात्रे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. कमळीमध्ये अभिनेत्री विजया बाबर मुख्य भूमिकेत दिसत आहे, तर अभिनेता निखिल दामलेने ऋषी नावाची व्यक्तिरेखा साकारली आहे. याशिवाय अभिनेत्री केतकी कुलकर्णी अनिका नावाची भूमिका वठवत आहे. श्रीमंत घरची आणि गर्विष्ठ असलेली अनिकाने आपल्या अभिनयाने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. सध्या ही अभिनेत्री चर्चेत आली आहे. सोशल मीडियावर केतकीने खास व्हिडिओ आणि फोटो शेअर करत चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. केतकी कुलकर्णीच्या घरी नव्या गाडीचं आगमन झालं आहे. व्हिडिओ शेअर करत तिने पोस्ट केला आहे. अभिनेत्रीने मारुती सुझुकी ब्रँडची नवी कोरी गाडी खरेदी केलेली आहे. या गाडीची किंमत जवळपास अकरा लाखांच्या घरात आहे. सध्या सोशल मीडियावर अभिनेत्रीवर तिच्या चाहत्यांसह मराठी सेलिब्रिटींकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. विसाव्या वाढदिवसापूर्वीच मी स्वतःलाच दिलेलं गिफ्ट असं कॅप्शन या व्हिडिओला देत अभिनेत्रीने तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. कृष्णा मोहिनी या हिंदी मालिकेतून अभिनेत्री केतकी कुलकर्णीने छोटा पडदा गाजवला. या मालिकेत तिने साकारलेल्या मोहनच्या भूमिकेला प्रेक्षकांची प्रचंड पसंती मिळाली. तर मित्रांनो, तुम्ही कमळी ही नवीन मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.